श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये डस्टबिन असते, म्हणजे कचरापेटी असते. कारण घर म्हटलं की तिथे बरेच माणसे असतात, एक माणूस असेल किंवा भरपूर माणसं असतील तरीसुद्धा दररोज घरामध्ये कचरा हा निघत असतो. त्यासाठी आपण डस्टबिन ठेवत असतो. पण घरामध्ये जे काही डस्टबिन आहे ते आपण चुकीच्या जर ठिकाणी ठेवले तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपण भरपूर कष्ट करतो, त्यामुळं काही वेळाला कष्ट करूनसुद्धा आपल्याकडून काही चुका होऊन जातात. वास्तुशास्त्रासुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपण बघा 100% अगदी परफेक्ट वास्तुशास्त्राप्रमाणे आपलं घर नाही ठेवू शकत, पण शक्य तेवढ्या ज्या जिथं जिथं शक्य आहे त्या गोष्टी आपण पाळायला हव्यात. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये लक्ष घालू शकतो. कारण असं असतं की बघा, काही गोष्टी वास्तुशास्त्राप्रमाणे ठेवायचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तर घरामध्ये चुकूनसुद्धा डस्टबिन जर या ठिकाणी किंवा या दिशेला जर ठेवला तर अत्यंत वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. लक्ष्मी माता नाराज होते. त्यामुळं तुम्ही ज्या काही अशा गोष्टी आहेत तर त्या गोष्टी पाळण्याचा नक्की प्रयत्न करा. आता बघा, काही वेळेला असं होतं की आपण भरपूर कष्ट करतो, पण ज्या प्रमाणामध्ये आपण कष्ट करतो त्या प्रमाणामध्ये आपल्याला त्या कष्टाचं फळ मिळत नाही. त्यामुळं काय होतं तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकट येतात. मग ते आर्थिक संकट असेल, मानसिक संकट असेल, शारीरिक संकट असतील. त्यामुळं ज्या ठिकाणी डस्टबिन ठेवायला पाहिजे त्या ठिकाणीच तो ठेवला गेला पाहिजे. आता बघा, प्रत्येकाला असं वाटतं आपला जो काही खिसा आहे तो नेहमी भरलेला असावा, जीवनामध्ये आर्थिक बळकटी असावी. तर या ज्या काही समस्या आहेत त्या आपण लगेच दूर करू शकतो. हे किती जरी नाही म्हटलं तरी हे सत्य आहे. कारण बघा, पैसा सगळं असतो असं पण नाही, पण काही का असेना आपण काही ठिकाणी बघत असतो पैसा भरपूर असूनसुद्धा सुख नसतं. तर त्यामुळे जीवनामध्ये प्रत्येक गोष्टींचा समतोल असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आपण प्रत्येकजण पैशासाठीच जगत असतो, कारण की आता जगायला पैसा लागतो. तर जो काही पैसा आहे तो आपण कमवतो तर, पण तो सांभाळून ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण त्यासोबत आपल्याला नेहमी कष्टासोबत नशिबाची देखील साथ असली पाहिजे. आणि म्हणून जो काही कमावतो पैसा तर तो वायफळ गोष्टीमध्ये खर्च होणार नाही याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. तसंच बघा, काही वेळेला असं होतं की आर्थिक परिस्थिती असते, आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी आपण कठीण परिश्रम करतो. त्यासोबतच आपण काही जर गोष्टी लक्षात ठेवून जर काही नियमांचं जर पालन केलं तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यासाठी मदत होते. आणि मग जे आपण काही पूजा अर्चा करतो, जे काही उपाय किंवा जे काही सेवा करतो तर त्यामुळे ती सेवा लागू पडते. या उलट एखादी व्यक्ती 2-2 तास सेवा करत असेल पण घरामध्ये जर निगेटिव्ह एनर्जी असेल, खूप मोठ्या प्रमाणात असेल तर त्या सेवेचा काहीही उपयोग होत नाही. म्हणून आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. कारण बघा, आपण घरामध्ये ज्या काही वस्तू ठेवतो प्रत्येक वस्तू म्हणजे तिथे सकारात्मक नकारात्मक ऊर्जाही असते. एखादी वस्तू कुठल्या दिशेला ठेवतो त्याचा त्या घरातील व्यक्तीवर प्रभाव पडत असतो. मग तो प्रभाव चांगला असेल किंवा वाईट असेल तर प्रभाव पडत असतो. आणि म्हणून प्रत्येक गोष्टीची एखादी जी काही जागा आहे ती जागा निश्चित केली पाहिजे. वास्तूचं आणि वस्तूचं ठेवण्याचं पण काही नियम पाळले पाहिजेत, जेणेकरून घरामध्ये व्यक्तींना समजून त्यामुळं कोणतीही अडचण आपल्याला येणार नाही. आता बघा, जो आपण घरामध्ये डस्टबिन ठेवणार आहे तर तो कुठल्या ठिकाणी ठेवू नये तर ते तुम्हाला मी सांगत असते. आता वास्तुशास्त्राप्रमाणे याचे नियम काय आहे तर कधीही डस्टबिन पूर्व दिशेला बिलकुल ठेवू नका. पूर्व दिशा ही सूर्य उगवण्याची दिशा आहे, म्हणजे त्या दिशेनं प्रकाशाची सुरुवात होते. त्यामुळे डस्टबिन कधीही तुमच्या घराच्या पूर्वेला ठेवू नका. जर तुमचं ऑफिस असेल, छोटं दुकान असेल तर त्यासाठी सुद्धा सगळे हे नियम तुम्ही पाळा. म्हणजेच काय, डस्टबिन कधीही तुम्हाला तुमच्या घराच्या पूर्व दिशेला ठेवायचं नाही, का तर सूर्य हा पूर्वेला उगवतो म्हणून ही दिशा ही शुभ मानली जाते. अशा परिस्थितीमध्ये डस्टबिन जर तुम्ही पूर्व दिशेला ठेवला तर आर्थिक संकट आहे तर ते येतं. त्यामुळं पूर्व दिशा तुम्ही डस्टबिन ठेवू नका. तुमचा जो काही धनाचा साठा आहे तर तो कमी व्हायला लागतो. यानंतर बघा, उत्तर पूर्व दिशा जी आहे म्हणजे पूर्व दिशा आणि उत्तर दिशा जो काही कोपरा असतो त्या दिशेला सुद्धा तुम्हाला डस्टबिन ठेवू नये. म्हणजे शक्यतो ती दिशा ही ईशान्य दिशा असं मानलं जातं. आणि म्हणून पूर्व दिशा उत्तर दिशा जिथं जुळते तिथं तिथला कोपरा म्हणजे ईशान्य, आणि तो देवी देवतांचा कोपरा असा मानला जातो. त्या ठिकाणी आपलं देवघर असतं. मग ज्या ठिकाणी देवांच्या वस्तू आहेत त्या ठिकाणी आपण डस्टबिन ठेवू शकतो का, तर नाही. आणि म्हणून देवदेवतांच्या गोष्टी जिथं ठेवल्या जातात या उलट आपण जर तिथं का डस्टबिन ठेवले तर त्याचे वाईट परिणाम होतात आणि ते परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून कधी पण डस्टबिन उत्तर दिशेला ठेवायचं नाही किंवा उत्तर पूर्व दिशेला सुद्धा ठेवायचं नाही. त्याच्यानंतर बघा, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते, धनाची दिशा मानली जाते आणि म्हणून त्या दिशेला आपल्याला जो काही डस्टबिन आहे किंवा जी काही कचरापेटी आहे तर ठेवायची नाही. पूर्व आणि उत्तर दिशेला जर तुम्ही चुकूनही डस्टबिन ठेवला तर बघा तुमच्या घरामध्ये अनेक अडचणी अडतात, नैराश्य येतं, घरामध्ये आर्थिक समस्या येतात, आजारपण वाढतं, हे त्यामागचं एक कारण आहे. त्याच्यानंतर बघा, जर तुम्ही इथं डस्टबिन ठेवला तर डस्टबिन टांगला गेला पाहिजे. म्हणजे तुमचं कोणतंही घर असेल बघा, थोडंसं तुम्ही ॲडजस्ट करायला पाहिजे. म्हणजे बघा, तुमचं पिण्याचं पाणी असेल, देवघर असेल, किचन असेल, त्यानंतर घराचा मुख्य दरवाजा असेल किंवा डस्टबिन असेल, या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याकडून पाळल्या गेल्या पाहिजेत. बाकीच्या ज्या काही गोष्टी असेल त्या आपण पाळू शकतोच असं काही नाही. म्हणजेच आजकाल बऱ्याच लोकांचं जे काही देवघर असेल तर ते लाकडी देवघर असतं, छोटं असतं किंवा ॲडजस्टमेंट होत असेल तर भिंतीवर देवघर टांगलं जातं. जिथं तिथं देवघर असतं त्या देवाच्या घराच्या मंदिराखाली सुद्धा आपल्याला डस्टबिन येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. यानंतर तुमच्या समजा तुमचं जे देवघर असेल तर ते सेपरेट असेल किंवा तुमचा देवारा जो असेल तो सेपरेट असेल तर त्या ठिकाणीसुद्धा डस्टबिन नको. म्हणजे देवघरामध्ये जिथे देवाची जागा आहे तिथं डस्टबिन ठेवायचं नाही. यामुळं लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला मिळत नाही. कारण बघा, आपण पूर्ण घराचा कचरा गोळा करून तिथं टाकत असतो. कधी कधी त्या कचऱ्यामध्ये वेगळ्या गोष्टी पण टाकल्या जातात, त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. यानंतर घराचं मुख्य प्रवेशद्वार किंवा मुख्य घरात प्रवेशद्वाराच्या जवळ किंवा आपल्याला उंबरठ्याजवळ असेल किंवा चौकटीजवळ आपल्याला कधीही डस्टबिन ठेवायचं नाही, ही सुद्धा गोष्ट आपण आपल्या लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर बघा की प्रवेशद्वाराजवळ किंवा मुख्य दरवाजाजवळ मागच्या साईडला वगैरे सुद्धा डस्टबिन ठेवायचं नाही. यामुळं जी काही घरातील नकारात्मक ऊर्जा असते तर ती नकारात्मक ऊर्जा तिथं तयार होत असते. त्यामुळं मुख्य दरवाजाच्या आतसुद्धा आपल्याला डस्टबिन ठेवायचं नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. अशा पद्धतीनं तुम्ही हा जो काही उपाय आहे तो करून बघायचा आहे. त्याच्यानंतर बघा, जेव्हा आपण मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वाराजवळ डस्टबिन ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये भांडणं होतात, अनेक समस्या निर्माण व्हायला तयार होतात. मग तुम्ही म्हणाल की डस्टबिन ठेवण्याची योग्य दिशा कोणती, तर ती दिशा आहे तर ती नैऋत्य दिशा असं म्हटली जाते. म्हणजे उत्तर आणि पश्चिम दिशेला जो काही कोपरा आहे ज्याला तुम्ही नैऋत्य कोपरा म्हणता या ठिकाणी तुम्ही डस्टबिन ठेवू शकता. उत्तर आणि पश्चिम दिशेचा जर कोपरा योग्य असेल तर त्या ठिकाणी तुम्ही डस्टबिन ठेवू शकता. त्यानंतर पश्चिम दिशेला सुद्धा तुम्ही तो ठेवू शकता. यामुळं तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. त्यामुळं वास्तुदोष निर्माण होणार नाही, तुमच्या आयुष्यातील अनेक संकटे सुद्धा निर्माण होणार नाहीत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.